मधल्या वेळेत खाण्यासाठी कुरकुरीत समोसे बनवून घेतोय. एक बाऊल रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, एक चमचा मीठ आणि चिमूटभर सोडा घालून मिक्स करून घ्यायचा. दोन पळ्या तेल गरम कडकडीत करून घ्यायचं, ते घालायचं. कोमट पाण्यामध्ये रवा आपल्याला घट्टसर मळून दहा मिनटं भिजायला ठेवायचा. हळद, हिंग, लाल तिखट, आमचूर पावडर, मीठ, पिठी साखर घेऊन आपण आपल्याला हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. दहा पंधरा मिनटानंतर ना आपल्याला परत मीठ पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडीशी पिठी लावून आपल्याला नेहमीची चपाती लाटतोय तशी लाटून घ्यायची आहे आणि झिगझॅग आकारामध्ये किंवा त्रिकोणी आकारामध्ये आपल्याला समोसे कट करून घ्यायचं. जसे आपण चकली मीडियम गॅसवरती तळून घेतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला मीडियम गॅसवरती कुरकुरीत असे समोसे इथे तळून घेतलेले. तळल्याच्या नंतरनं जो मसाला आपण बनवून घेतला होता, हलक्या हाताने मसाला पूर्ण समोशांना चोळून घ्यायचा. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही अगदी महिनाभर हे समोसे खाऊ शकता. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा. कशी वाटली कमेंट नक्की.